बीड ह्या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळावा संपन्न झाला. समता परिषदच्या वतीने हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ह्या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मंत्री छगन भुजबळासह माजी मंत्री धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्यासह इतर ओबीसी नेत्यांनी देखील हजेरी लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्या महामेळाव्याच्या माध्यमातून ओबीसीचं जे नेतृत्व आहे ते आता छगन भुजबळ यांच्याकडे जात असल्याचं आपल्याला ह्या मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. कारण आपलं भाषण व्यक्त करताना माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील, तसंच ओबीसी नेते लक्ष्मण हाके असतील, यांनी आता ओबीसीचं जे नेतृत्व आहे पुढील आरक्षण बचावाचं ते मंत्री छगन भुजबळच असतील अशी भूमिका ह्यावेळी त्यांनी स्पष्ट केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड या ठिकाणी ओबीसींच्या जनसमुदायामध्ये हा ओबीसी एल्गार महामेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वच ओबीसी नेत्यांनी राजकीय सरकारबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ज्यावेळेस मंत्री धनंजय माजी मंत्री धनंजय मुंडे जे बोलत असताना म्हणाले आहे की ओबीसीचं जे नेतृत्व आहे ते आता मंत्री छगन भुजबळच करतील, ते म्हणतील ती पूर्व दिशा राहील अशी देखील भूमिका त्यांनी ह्यावेळी स्पष्ट केलेली आहे. तर ओबीसीमध्ये कुठेही फूट पडू नये, आता ओबीसीचा नेतृत्वाचा चेहरा म्हणून छगन भुजबळच असतील असं देखील वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. तर ह्याचबरोबर आता पुढील आरक्षण बचावाची दिशा छगन भुजबळ सांगतील त्या पद्धतीने ठरवली जाईल असं देखील आव्हान लक्ष्मण हाके यांनी देखील केल्याचं आपल्याला ह्या मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. या महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून बीड ह्या ठिकाणी ओबीसी समाजातील सर्वच नेते आपल्याला एकत्र आल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु ह्या एकत्रची मोड बांधण्याचं काम आता पुढील दिशा जी आहे ते मंत्री छगन भुजबळ करणार असल्याचं देखील ह्या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट पाहण्यास मिळालेलं आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर मंत्री छगन भुजबळ यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना विजय वडेट्टीवार यांना टार्गेट करून त्यांचा लावरो तो व्हिडिओ असं मग सर्व ओबीसी बांधवासमोर त्यांचा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा एक व्हिडिओ व्हायरल केल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. त्यांच्या ह्या भूमिकेमुळेच आपण त्यांनी नागपूर ह्या ठिकाणी काढलेला जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये सहभागी न झाल्याचं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता कुठंतरी ओबीसीमध्ये देखील दोन गट निर्माण होतील की काय असं देखील आता बोललं जात आहे. ओबीसी नेते एकत्र आले असले तरी मात्र काँग्रेसचे विजय वडेट्टीवार आणि अजित पवार राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांच्यामध्ये दोन गट निर्माण होणार असल्याचं चित्र या मेळाव्यामध्ये स्पष्ट झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. खरंच ओबीचं ओबीसीचं नेतृत्व जे आहे ते छगन भुजबळ यांच्याकडे राहील का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ह्या मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.